नमस्कार मंडळी, तर इथं मी काढत होते मोबाईलमध्ये बघून मेहंदी, जे की मला जायचं होतं हळदीला आणि हळदी दिवशी दुपारी मी मेहंदी काढत होते, कारण ती रंगणार होती आणि माझ्या आदल्या दिवशी लक्षातच नव्हतं. तर बघू शकता मला काही मेहंदी येत नाही, त्याच्यामुळे नावं ठेवू नका. मी माझे पूर्ण प्रयत्न केले. त्याच्यानंतर बांगड्या घातल्या आणि मस्तपैकी ही साडी घातली आणि मी आज ही चप्पल पण आणली होती. मी आज बांगड्या भरल्या होत्या, हँडवॅक्स केलं होतं, मेहंदी काढली होती, केसांची सेटिंग केली होती. म्हणजे आम्हाला दुपारी 2-3ला निघायचं होतं. अगोदर नवरी मुलीच्या घरी जायचं होतं, म्हणजे ती माझ्या मामाचीच मुलगी आहे तिथे. तर आम्हाला निघायला 6 वाजले. इकडे शिवांश मस्त डान्स करत होता. गाडी आमचीच नेली होती, फक्त ड्रायव्हर दुसरा नेला होता, कारण माहिती आहे आम्हाला कोणाला ड्रायव्हिंग येत नाही. त्याच्यानंतर आम्ही गेलो मामाच्या मुलीच्या घरी, तिथेच आहे जवळ, म्हणजे मंगल कार्यालयापासून जवळच आहे गाव त्यांचं. तर तिकडेच मुलगा गेलेला होता, मग आम्ही पण तिकडेच गेलो. हा आहे माझा मावस भाऊ, सक्का मावस भाऊ आहे, सख्या मावशीचा मुलगा. त्यानंतर आम्ही माझी बहीण, दोन्ही ह्या बहिणी आहेत माझ्या, तर त्यांना घेऊन आम्ही गेलो लॉन्सला, जिथे लग्न आहे तिथे. नवरदेव पुढं गेलेला होता, आम्ही थोडं 5-10 मिनिटांनी लेट गेलो होतो. तर मी हा लुक एंगेजमेंटसाठी, म्हणजे मी एंगेजमेंटसाठी ही साडी घातली होती आणि मी हळदीसाठी दुसरी साडी घालणार आहे, जी की तुम्हाला पुढे दिसणारच आहे. तर इथं आम्हाला आमची होती रूम आणि इथं खालीच दाखवते मी तुम्हाला. इथं आम्ही याच्यामध्ये या रूममध्ये बसलो होतो आणि त्याच्यानंतर माझी इकडं व्हिडिओ काढण्यासाठी कोणीच नव्हतं. बहिणीला म्हटलं घे म्हणून बाई एखादा, तर तिने हात घेतला होता. तर त्याच्यानंतर इथं होती हळदी, तर त्याच्यासाठी आमची आवरावरी सुरू होती, साडी चेंज वगैरे करायची होती आणि शिव खूप एन्जॉय करत होता, त्याला खूप भारी वाटत होतं. इकडे नवरदेवाचं मेकअप सुरू होतं आणि शिवांशला हा माझ्या बहिणीचा मुलगा भेटला होता, त्याच्यासोबत त्याचा डान्स सुरू होता. त्याच्यानंतर ना मी ही साडी घातली हळदीसाठी. मला येलो घालायची होती, पण मला येलो येलो नको वाटलं, कारण सगळे सगळे येलो म्हटल्यावर मी काहीतरी वेगळं पाहिजे, म्हणून मी रेड साडी घातली आणि मला ही खूप छान पण वाटत होती. आणि नक्की सांगा मला कशी वाटते ही साडी. तर हळद होती ठीक आहे, पण मला काहीतरी म्हणजे मला नको वाटत होतं येल्लो घालायला, म्हणून मी रेड घातली होती, बाकी काही नाही. तर इकडं बघू शकता मस्तपैकी एंगेजमेंट सुरू होती त्यांची, इकडं शिवचा डान्स सुरू होता आणि माझ्या मैत्रीण आलेल्या होत्या, तर मी त्यांच्यासोबतच, तिनेच हा शूट केला व्हिडिओ, त्यांच्यासोबतच बसलेले होते अलीकडं. मी इथून मस्तपैकी बघत होते. खूप छान एंगेजमेंट झाली. त्यानंतर तिकडं नवरा नवरीचं फोटोशूट सुरू होतं. त्यानंतर तिकडं त्यांना आंघोळ घातली आणि दाखवते मी तुम्हाला. आणि इकडं बघा शिवांशने काय कुटाणा केला होता, सगळ्या खुर्च्या पालत्या उलट्या केल्या होत्या. तर मी पण गेले नवऱ्या मुलाला आंघोळ घालण्यासाठी. तर ही होती माझी मावस बहीण, सख्खी मावस बहीण. माझ्या मम्मीला ना 4 बहिणी आहेत, माझी मम्मी धरून 5 आणि 2 भाऊ. तर त्यांच्याच मुली होत्या ज्या मागं मी व्हिडिओमध्ये दाखवलं होतं आता पण. आणि इकडं शिवांशने पूर्ण खुर्च्या पालत्या घालून मस्तपैकी तो डान्स करत होता, खेळत होता. आणि इकडं मी फायनली बघू शकता बसले होते हळदी कुंकू वगैरे लावून. त्यानंतर जेवण करण्यासाठी गेलो तिथेच म्हणजे. तर इकडं मस्त मस्त जेवायला होतं छान छान. तर इकडं मम्मी, शिव, मी आम्ही तिघं बसलो होतो लाईनीनी. पण शिवने काही एवढं खाल्लं नाही, त्याला झोप आली होती काहीतरी. जेवायला आम्हाला 11 वाजले होते आणि हळद लागलेली नव्हती. पण कसं तरी कार्यक्रम झाला आणि मग आम्ही आलो आणि इकडं मस्तपैकी गाणे ऐकत ऐकत आले मी घरी.